राज ठाकरेंनी हिंदी सक्तीला विरोध करणं आत्ताच्या क्षणाला राजकीय दृष्ट्या याला काय अर्थ आहे?
दोन तीन गोष्टी पुन्हा त्याच आहेत की राज ठाकरेंनी आधी हिंदी सक्ती होऊ देणार नाही या संदर्भात सरकारला इशारा दिला होता. सरकारनं सांगितलं की हिंदी ही भाषा आम्ही अनिवार्य करणार नाही. पण सरकारनं जो नवा सुधारित GR काल काढला त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की हिंदी ही भाषा आम्ही सक्तीनं इयत्ता पहिली ते चौथी लादणार नाही, पण त्रिभाषा सूत्र यासाठी जे राष्ट्रीय धोरण आहे त्या अंतर्गत महाराष्ट्र सरकार शालेय शिक्षणामध्ये इयत्ता पहिली ते चौथी आम्ही तीन भाषा ह्या शिकवल्या जाव्यात. तिसरी जी भाषा आहे त्यामध्ये हिंदीची सक्ती नाही, पण तिसरी भाषा ही अनिवार्य असणार आहे. लक्षात घ्या. म्हणजे आत्ता सध्या महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या ज्या काही इयत्ता तुकड्या आहेत पहिली ते चौथी, इथे दोन भाषा पहिली ते चौथी ह्या शिकवल्या जातात. म्हणजे आत्ता महाराष्ट्रामध्ये जर का मातृभाषा म्हणून मराठी असेल तर सोबत इंग्रजी भाषा आहे, हिंदी नाही. पण काही हिंदी मीडियमच्या ज्या शाळा आहेत तिथे हिंदी भाषा आहे, सोबत इंग्रजी भाषा आहे. पाचवीपासून मात्र मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये हिंदी भाषा लागू होते. म्हणजे मग त्रिभाषा ही पाचवीपासून लागू होते आणि मग त्यातनं एक एक भाषा एलिमिनेट होते. सांगायचं तात्पर्य हे आहे की एक गल्लत होते आहे. राज ठाकरे यांचं असं म्हणणं आहे की हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाहीये, ती मराठीप्रमाणेच एक राज्यभाषा आहे, राजभाषा आहे. अनेकांनी राजभाषा या हिंदी शब्दाचा अर्थ राष्ट्रीय भाषा असा मराठीमध्ये लावला, त्यामध्ये अनेक मंत्री सुद्धा आहेत आणि त्यामुळे अनेक मंत्र्यांची गल्लत झाली की राजभाषा नाही, राजभाषा राज्यभाषा एकच. हिंदी जशी राज्यभाषा आहे तशीच मराठी सुद्धा राज्यभाषा आहे. हिंदी ही संवादाची भाषा म्हणून आजवर केंद्र सरकार असेल, कारण आयदर हिंदीमध्ये किंवा इंग्रजीमध्ये असं सरकारी कारभार केंद्र सरकारच्या माध्यमातून चालतो. पण सर्वच राज्यांमध्ये त्यांच्या राज्याची जी भाषा आहे ती भाषा, इंग्रजी भाषा आणि हिंदी भाषा जिथे आवश्यक आहे तिथे ती चालते. म्हणजे कसं, उत्तर प्रदेशमध्ये उर्दू ही राजभाषा होती आणि ती सरकारी चलनात आधीपासून होती. आता तिचं योगी सरकार आल्यानंतरचं चलन बंद झालं, हिंदी आणि इंग्रजी झालं. आपल्याकडं सरकारी स्तरावरती सरकारी माध्यमांमध्ये सरकारी कामामध्ये मराठी आणि इंग्रजी या दोन भाषांमध्ये GR निघतात, पत्रकं निघतात, शासकीय कामकाज होतं.
आता पहिलीला हिंदी सक्ती नाही असं राज्य सरकार म्हणतंय, पण पहिलीला त्रिभाषा सूत्र आम्ही लावतो आहोत, पहिली ते चौथी. त्यांना आता मराठी बरोबर इंग्रजी जर का भाषा आहेच तर तिसरी भाषा घ्यावी लागेल. बाय डिफॉल्ट हिंदी भाषा येणार आहे, सक्ती नाही तरी. मग त्यासाठी जर का हिंदी भाषा नको तर एका इयत्तेमधले 20 विद्यार्थी वर्गातले पाहिजेत की ज्यांनी ही मागणी केली पाहिजे की आम्हाला हिंदी भाषा नको, दुसरी भाषा द्या. मग त्या भाषेचा शिक्षक जर का शाळेत नसेल तर ऑनलाईन पद्धतीनं ती भाषा शिकवली जाईल. आता मेख अशी आहे की हिंदी भाषा ही शिकवणं सोपं आहे, त्यासाठी मराठी भाषा शिक्षकांची जी भरती ऑलरेडी शाळांमध्ये असते तेच हिंदी भाषा शिकवतात. आणि अनेक शाळांमध्ये जिल्हा परिषदेच्या किंवा नगरपालिकांच्या आपल्याला माहिती आहे की पहिली ते पाचवी पर्यंत, म्हणजे पहिली ते चौथी सगळे सगळे शिकवतात. हा काही मोठे विषय नसतात, कारण ज्यांनी डीएड केलंय, बीएड केलंय अशी लोक त्यांना ते माहिती असतं की कसं शिकवायचं आहे. पण दुसरी भाषा समजा काही विद्यार्थी 20 पेक्षा जास्त त्यांनी म्हटलं नाही आम्हाला कन्नड भाषा शिकायची, तर मग तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं तिथं आवश्यक असेल तसं शिकवलं जाईल किंवा भरती होत असेल, फारच जास्त मागणी आहे कन्नड भाषेची तर कन्नड. मुळात प्रश्न असा आहे की राज्याचं महायुती सरकार त्रिसूत्री भाषा त्रिसूत्री हे जे काही धोरण आहे, राष्ट्रीय धोरण शाळांसाठी, ते महाराष्ट्रातच पहिल्यांदा का लागू करतंय? का नाही गुजरातमध्ये हिंदी शिकवली जात पहिलीपासून, तिथं काही निर्णय होत नाही, मग महाराष्ट्रातच का हे लादलं जातंय? आणि मुळात तो जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे, जी विद्यार्थिनी विद्यार्थी आहेत, वय किती असणार आहे? 5-6 वर्ष, 6 वर्ष पकडू, 6व्या वर्षी 3-3 भाषांचा त्याच्यावरती मारा तुम्ही करणार. आधीच आपल्या शाळांमध्ये मराठी बरोबर इंग्रजी भाषा पहिलीपासून दिल्यामुळे मुलं इंग्रजी भाषेकडे जास्त ओढा जातो आणि मराठी भाषा ते अडखळतात. याचं एक आणखीन दोष असा आहे की मग त्यांना महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची मराठी संस्कृती, घरचं मराठी वातावरण, त्या आजूबाजूला वातावरण याच्यामध्ये त्यांची जंबल होते आणि मराठी हळूहळू मागे पडते आणि मग त्यांना असं वाटतं की इंग्रजीमध्येच सगळं व्हावं. काही शिक्षण तज्ज्ञांच्या मते असं सुद्धा आहे की पहिलीपासून इंग्रजी कंपल्सरी केल्यामुळे मराठी माध्यमांच्या शाळांमध्ये हा जो लोंढा कॉन्व्हेंट स्कूलकडे वाढलेला आहे, इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे वाढलेला आहे, तो त्यामुळे सुद्धा वाढलेला आहे. लोकांना असं वाटतं ती इंटरनॅशनल कम्युनिकेशन लँग्वेज आहे इंग्रजी, त्यात सगळे रेफरन्स बुक्स आहेत आणि इंग्रजी माध्यमातला मुलं हे यांचा कॉन्फिडन्स इतरांच्या तुलनेमध्ये खूप चांगला असतो आणि ते झपाट्यानं पुढे जातात. कारण नंतर CBSE, ICSE सारख्या सुद्धा शाळा आल्या आणि आता शहरी भागामध्ये CBSEला, ICSEला प्रचंड डिमांड आहे. माझी दोन्ही मुलं त्यांचे 10वी 12वी हे ICSE CBSE मधनं झालं. मुलाचं ICSE पर्यंत 10वी झालं, CBSEतनं त्याचं पुढचं शिक्षण झालं. मुलगी ICSE मध्ये आहे. आता नाईलाज आहे खारघर सारख्या ठिकाणी जिथे वायफाय सिटी आहे आणि मग तिथे मोठमोठ्या शाळांमध्ये ऍडमिशन्स त्यांच्या मेरिटवरती त्यांना मिळाल्या, त्यांनी घेतल्या आणि ते ICSE मध्ये गेले, ICSE बोर्डामध्ये. पण जर का राज्याचा विचार केला, मराठी माध्यम, मराठी भाषा, एकीकडे आपण मराठी भाषा अभिजात भाषा म्हणतो आणि दुसरीकडे आपण सांगतो की नाही, आता पहिलीपासून हिंदी अनिवार्य करू. आत्ता जो GR आलेला आहे ना, तो खूप कन्फ्युजिंग आहे. नाही, तो कन्फ्युजिंग नाही आहे, तो कठोर आहे. काय सांगितलंय त्याच्यात? हिंदी भाषेची सक्ती करणार नाही, पण कधी? जेव्हा वर्गातले 20 विद्यार्थी सांगतील की आम्हाला हिंदी भाषा नको, दुसरी भाषा द्या, पण त्यांना तिसरी भाषा घ्यावीच लागेल. ते असा ठराव करू शकत नाही की तिसरी भाषा शिकणार नाही. मुलांना जर का ठराव करायला सांगितलं तर एकही भाषा शिकणार नाही म्हणतो. नाही, खरंच असा विषय आहे. कारण पहिलीतला मुलगा आहे हो, दुसरीतला मुलगा आहे. उलट त्याचा अभ्यासाचा बोजा, त्याचा अभ्यासक्रमाचा बोजा हा कमी झाला पाहिजे. त्याला जास्तीत जास्त एक्स्ट्रा करिक्युलम ऍक्टिव्हिटीज मध्ये इतर ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्या त्याला स्किल लहानपणापासून, जसं जापनीज स्कूलमध्ये शिकवलं जातं की त्यांना स्किल शिकवलं जातं, त्यांना संस्काराच्या गोष्टी शिकवल्या जातात, त्यांना दैनंदिन गोष्टी कशा त्या करायच्या, ज्या प्रॅक्टिकल्स आहेत ते जास्त शिकवलं जातं. आपण काय करतो आहोत? मग हा निर्णय राजकीय आहे का? मुळात हा निर्णयच राजकीय आहे असं माझं प्रामाणिक मत आहे आणि तो मतदारांशी संबंधित आहे, तो निवडणुकांशी संबंधित आहे. जर का पहिलीपासून हिंदी आली, विद्यार्थ्यांनी हिंदी शिकायला सुरुवात केली, तर उद्या जे महाराष्ट्राचे कायदे आहेत नोकरी संदर्भातले, इतर कायदे, त्यामध्ये उद्या सुप्रीम कोर्ट, हायकोर्टानं जर का सांगितलं की इथे विद्यार्थ्यांना पहिलीपासून हिंदी आहे, तर मग बाहेरून जे हिंदींचा लोंढा आज राज्यभर दिसतोय, केवळ मुंबईत नाही, आज उत्तरेकडच्या राज्यातल्या बेरोजगार मजूर यांचा लोंढा, परप्रांतीयांचा लोंढा हा महाराष्ट्रातल्या खेडोपाडी पोहोचलेला आहे.
निम शहरी भागापर्यंत पोहोचलेला आहे, शहरं पूर्ण काबीज झालेली आहेत. आणि मग उद्या जर का याच निर्णयाचा आधार घेत हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्टानं म्हटलं की काय मराठीची सक्ती तुम्ही लावताय, त्यांना हिंदी येते की, आणि तुमच्याकडे तर पहिलीपासूनच हिंदी शिकवली जाते आहे, मग भूमिपुत्रांचं काय, हा विषय पुढचा आहे. आणि त्या दृष्टीने जर का राज ठाकरे त्याला विरोध करत असतील, मराठी बचाव, एकीकडं अभिजात मराठी म्हणायचं आणि दुसरीकडं मराठीची गळचेपी करायची आणि लहान मुलांवरती हिंदी लादायची, हिंदीकरण करायचं महाराष्ट्राचं, असं जर का राज ठाकरेंना वाटत असेल तर मग राज ठाकरे भाजपशी फारकत घेऊन का वागत नाहीत? गेल्या आठवड्यात राज ठाकरे भाजपचे नेते, राज्यातले सर्वेसर्वा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना बांद्र्याच्या ताज लँड्स एंड या हॉटेलमध्ये का भेटले, हा सुद्धा सवाल उपस्थित होतो. आणि आज त्याचा गौप्यस्फोट हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय की राज ठाकरेंना सगळं समजावून सांगितलंय. आता यामध्ये काय होतंय, लोकांचा खुळखुळा होतो की एकीकडे तुम्ही मराठी भाषेवरनं, हिंदीच्या सक्तीवरनं आपापलं राजकारण करणार, लोकांच्या भावनांना बळ देणार, त्या उत्तेजित करणार आणि नंतर मग राजकारणासाठी तिकडनं मग निर्णय मागे घेतले जातील, तुमचा पक्ष मोठा होईल, निवडणुकांमध्ये तुमच्या पक्षाला बळ देणं, इंजिन पळवणं, त्यामध्ये कोळसा टाकणं हे भाजपचं काम आहे का, अशा थेअरीज पुढे चालतील, आताच तशी शंका येते. सांगायचं तात्पर्य असं आहे, माझं म्हणणं एवढंच आहे की जे पहिलीचं दुसरीचं पोरगा आहे, 5-6 वर्ष वय आहे त्याचं, त्याला 3-3 भाषा जर का शिकाव्या लागल्या तर त्यांना करायचं काय? अरे इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये जी मुलं शिकतात ना, तिथं आई वडील निम्मी एनर्जी त्यांची मुलांना घरी शिकवण्यात जाते.
आणि प्रोजेक्ट करतो.
मी हो प्रोजेक्ट पूर्ण करण्यामध्ये माझ्या बायकोला सचिन सर्वात जास्त टेन्शन मुलीच्या प्रोजेक्टचं, असाइनमेंटचं, तिच्या अभ्यासाचं. मी कधी कधी उपवासानं म्हणतो पण तूच परीक्षा देऊन ये ना, कशाला मुलीला शिकवते? नाही का तर ट्युशन लावायची नाही, मी शिकवतो. स्वतःच अभ्यास करते बायको. म्हणजे ती आता 8वीला गेली, पहिली ते 7वी माझी बायको तिच्या बरोबर शिकली, मी असं म्हणेन. इतकं ते रिगरस तिचा अभ्यास घेणे, हे करणे, आणि ते रात्री बेरात्री ते जाणे, ते सगळं तिचं ते झेरॉक्स आणणे, प्रोजेक्ट बनवणे, दुसऱ्या दिवशी ते करणं. अरे हे 3-3 भाषा जर का आल्या तर त्या पालकांनी तरी काय करायचं?
बरोबर.
माझं म्हणणं आहे प्रॅक्टिकल वागा, त्या कोवळ्या जीवांचा थोडा विचार करा.
त्यांना जगू देत, त्यांना एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज खेळू देत, त्यांना तुम्ही घराच्या बाहेर कसं काढाल, मैदानात कसं आणाल, मोबाईल टॅब पासून कसं बाजूला ठेवाल, त्या अभ्यास हा कामापुरती त्यांना ठेवा चौथीपर्यंत, त्यांना जगू देत. नंतर त्यांना रहाटगाड्यासारख्या त्या टाइम मशीन मध्ये यायचंच आहे. चांगले मार्क्स मिळवणे, चांगला स्कोअर करणे, चांगला जॉब मिळवणे, आयुष्यभर मग ते पुढे तीच टाइम मशीन त्याला पळवते, त्याचा नाईलाज असतो. पण निदान सुरुवातीचे त्याची वर्ष पहिली ते चौथी त्यांना जगू द्या, त्यांचं बालपण मारू नका, असा विषय आहे.
मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंची जी भूमिका आहे ती भूमिका ही फेटाळून लावलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की मुळात राज ठाकरे गल्लत करतायत. त्रिभाषा सूत्र आहे त्याप्रमाणे एक भाषा ही घ्यावीच लागणार आहे. हिंदीला पर्याय मुख्यमंत्री म्हणतात. हिंदीला पर्याय आहे असं सांगताना काहीतरी गडबड होते.
नक्कीच गडबड होते आहे, दोन्ही बाजूनी होते आहे. म्हणजे राज ठाकरेच काही मराठीचा ठेका घेऊन बसलेले नाही आहेत किंवा मराठीच्या संदर्भात आणि मराठी माणसाच्या संदर्भात त्यांनीच भूमिका मांडली पाहिजे असंही काही नाहीये. यामध्ये विधिमंडळामध्ये काय चर्चा होते, विधिमंडळाला तुम्ही विश्वासात घेतलंय का GR काढताना? इतकं मोठं धोरण तुम्ही महाराष्ट्रात लागू करताय, अशा वेळेस विधिमंडळाला विश्वासात न घेता परस्पर तुम्ही काढताय. आणि आता पावसाळी अधिवेशन आलेलं आहे, तिथं इतर पक्षांचे सुद्धा जे खास करून विरोधी बाकावरचे, जिथे राज ठाकरेंचा आमदार नाहीये तिथं तेही हे प्रश्न उपस्थित करतील, काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे. मुळात विषय असा आहे की महाराष्ट्रच का प्रयोगासाठी, का नाही गुजरात, का नाही गुजरातला जर का पहिलीपासून ते चौथीपर्यंत गुजराती माध्यमांच्या शाळामध्ये पहिली भाषा गुजराती असेल आणि दुसरी भाषा तिथे इंग्रजी असेल तर तिथे तिसरी भाषा हिंदी लादा ना. गुजरातमध्ये प्रयोग यशस्वी करा, मग महाराष्ट्रात आणा. महाराष्ट्रातच का?
बरोबर.
विषय तो आहे. बरं, यामध्ये आता जो सुधारित GR आहे की हिंदीची सक्ती करणार नाही पण तिसरी भाषा लादूच, हा आग्रह, हा कठोर निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सरकार व्यक्त करतात. आता पर्याय काय दिलेत हिंदी नाही घ्यायची तर? आणि हिंदी सुद्धा कधी घ्यायची नाही, त्या विद्यार्थी जे आहेत त्या वर्गातले 20 तरी किमान विद्यार्थी पाहिजेत की ज्यांनी ठराव करून हे सांगितलं पाहिजे की आम्हाला हिंदी नको, दुसरी भाषा द्या, तरच त्यांना दुसरी भाषा मिळेल. पण ती घ्यावीच लागेल तिसरी भाषा मराठी आणि इंग्रजी बरोबर. मग ती 20 मुलांनी जर का ठराव केला की आम्हाला हिंदी भाषा नको, तिसरी भाषा म्हणून या भाषांपैकी द्या, तर त्या कोणत्या भाषा आहेत बघा, उर्दू, गुजराती, कन्नड, तामिळ, तेलुगू, मल्याळम, सिंधी, बंगाली, पंजाबी, संस्कृत, पाली, अर्धमागधी, महाराष्ट्रीय प्राकृत हिंदी नसेल तर. मग आता मला सांगा, तो पहिलीतला विद्यार्थी 5 ते 6 वर्ष त्याचं वय आहे, त्याला खरंच इतकी ससद वेग बुद्धी त्याच्या वयामुळे मिळाली आहे का की तो आता यामध्ये विचार करेल उर्दू घेऊया का, गुजराती घेऊया, कन्नड घेऊया का, तामिळ घेऊया का, मल्याळम घेऊया का, सिंधी घेऊया का, बंगाली घेऊया का, पंजाबी घेऊया का, संस्कृत घेऊया का, पाली घेऊया का, अर्धमागधी घेऊया का, महाराष्ट्रीय प्राकृत घेऊया का? तो तसा विचार करणार आहे का? आणि मग जिथं हिंदीकरण लादायचं आहे राजकारणासाठी, मुंबई इलाखा आणि शहरी भाग, तिथं साहजिकच तो पहिलीतला जो विद्यार्थी आहे आणि त्याचे पालकच निर्णय त्याच्यावर सोपवणार, कारण तो घरी घेऊन येणार. माझ्या वर्षभरात किमान माझ्या मुलीच्या त्या पुस्तकावरती प्रत्येक महिन्याचं तिचं ते रेकॉर्ड येतं ना, तिचं काय तिचं प्रोग्रेस Report, सह्या होतात दोन दोन, आणि प्रत्येक निर्णय तिचा मला घ्यायला सांगते शाळा, बिंग पालक की तुमचा कन्सेंट आहे.
Progress report.
मग हा पण निर्णय पालकांचा कन्सेंट मागून होणार. तो पालक काय विचार करणार, अरे उर्दू मलाच कळत नाही, गुजराती कशाला शिकायची, कन्नड भाषा अरे कुठे डोकं फोडायचं, तामिळ, तेलुगू, मल्याळम अरे तिकडे कशाला जायचं, हिंदी भाषा काय संबंध, बंगाली, पंजाबी ठीक, पण ते का, पण गरज काय पंजाबी भाषा शिकल्याने असं काय होणार आहे, संस्कृत भाषा का, पाली, अर्धमागधी, प्राकृत भाषा ह्या चलनात तरी आहेत का? मग सोपा पर्याय कोणता आहे? हिंदी. ते म्हणतील नाही रे हिंदी शिक, आणि तिथं मग मराठीची गळचेपी सुरू होईल. हिंदी भाषाच 99% ठिकाणी, 99% ठिकाणी हिंदी भाषा या GR मुळे येणार आहे. त्याला राज ठाकरे आता विरोध करतायत आणि ते काय म्हणतायत, मी मुख्याध्यापकांना पत्र लिहितोय, त्यांना सांगतोय की जर का पुस्तकं छपाई केलेली आली तुमच्याकडे हिंदीची आणि तुम्ही शिकवायला घेतली तर बघा. सांगायचं तात्पर्य असं आहे की तिसरी भाषा का लादायची आहे पहिली ते चौथी, आणि प्रयोग महाराष्ट्रातच का करायचा आहे? उद्या की पहिला प्रयोग गुजरातमध्ये. भाजपनी, देवेंद्र फडणवीसांनी हा निर्धार भाजप श्रेष्ठींसमोर मांडला पाहिजे की तुमच्या राज्यात मांडा की मोदी शहांच्या, इथे निर्णय लादा, यशस्वी करून दाखवा, मग महाराष्ट्र यावेळेस गुजरातच्या मागे जाईल. प्रत्येक वेळेस महाराष्ट्रानं पुढे जायचं मग गुजरातनं मागे यायचं असं नका करू. गुजरातमध्ये प्रयोग करा, तिथे हिंदी शिकवा, सक्ती करा, आणखीन काय तिसरी भाषा आणा.
मग महाराष्ट्रात लागू करा. अशी भूमिका का सरकार घेत नाही? माझा आक्षेप तिथं आहे.
अगदी बरोबर आहे, हाच आक्षेप आहे. आणि अनेक पालक देखील आता हाच प्रश्न विचारतायत की आमच्या मुलांनी नेमकं एवढ्या कमी वयात काय काय शिकायचंय.
पालकांना पण शिकावं लागतंय. ही बोंब आहे पालकांची, माझी स्वतःची आहे. पण आता जाऊ दे, मुलगी मोठी झाली आहे,
<laughs> आता हिंदीचा प्रश्न मिटला आहे.
हिंदीचा प्रश्न मिटला, आता ती मला इंग्रजी शिकवते.
पण आता ज्या पालकांची मुलं ही पहिलीपासून या त्रिभाषा सूत्राच्या मर्यादेत येणार आहेत किंवा त्या आवाक्यात येणार आहेत, त्यांचं टेन्शन वाढलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय की हे धोरण ठरलेलं आहे, त्यामुळे तीन भाषा या शिकाव्या लागणार आहेत. राज ठाकरे म्हणतायत हिंदी नको. त्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये सरकार याबाबत काही निर्णय घेतंय का? मुलांना सोयीचा होईल असा निर्णय होणार आहे का की Raj ठाकरेंचे मनसैनिक शाळांच्या बाहेर आंदोलन करतील, शाळांमध्ये दबाव वाढेल, राजकारण वाढेल, गोंधळ होईल?
आणि शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे आणि मग हा निर्णय मागे घेतला जाईल.
बरोबर.
यामध्ये होणार काय, राज ठाकरे आणि मनसे हे पुन्हा मराठी मतांवरती गारूड करतील. मुंबई महापालिका या निवडणुका येतील, इतर महापालिका निवडणुका येतील, मनसेला बळ मिळेल. तिकडे उद्धव ठाकरेंची ठाकरे सेना ही कमजोर होईल, मराठी मतं ही राज ठाकरेंकडे जातील. असा जर का प्लान असेल, दोघे एकमेकांना मोठे करू आणि हा निर्णय मागे घेऊ, तर मग गोष्ट वेगळी.
त्यामुळे येत्या काळामध्ये या निर्णयाबाबत काय होतं यावर महाराष्ट्राचं राजकारणही
मला एका गोष्टीचं खरंच अप्रूप वाटतंय भाजपचं, प्रत्येक गोष्टीत निवडणुकांचं राजकारण. मग तिथं मुलांची कोवळी वय बघायचे नाही. म्हणजे महाराष्ट्राचा खेळ खंडोबा लॅबोरेटरी, गुजरातची करा ना लॅबोरेटरी, काय करायचं ते गुजरातमध्ये करा, असले प्रयोग. महाराष्ट्रात हिंदीकरण लादण्याचा हा प्रकार आहे, हा छुपा अजेंडा आहे, हा विषय आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणून राज ठाकरे यावर आक्षेप घेत आहेत. आता ही प्रयोगशाळा नेमकी कोणते यातले निष्कर्ष दाखवते आणि सरकार या
नाही हिंदुत्ववादी महाराष्ट्र होत, शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र, तर आता हिंदीकरण करून त्यानंतर हिंदुत्व लादायचं, आधी हिंदीकरण करूया, मराठी माणसाला कमजोर करूया, अशी रणनीती आहे का भाजपची? भाजपने हे स्पष्ट केलं पाहिजे. महाराष्ट्र धर्म आहे कुठे याच्यात? शिव फुले शाहू आंबेडकरांची विचारसरणी कुठे दिसते आहे इथे? हिंदी लादून, हिंदीकरण करून महाराष्ट्राचं नाही, हे स्लो पॉइझन आहे. पहिलीपासून हिंदी सक्ती, आणि त्याला विरोध झाला पाहिजे.
आता राज ठाकरेंनी याला विरोध केलेला आहे. उद्धव ठाकरे यात काय भूमिका घेतात, एकूणच सगळे विरोधी पक्ष काय भूमिका घेतात आणि या मुद्द्यावर एकत्र येतात का?
नाही, हा जो विषय आहे ना, यामध्ये जर का मनसेचं आणि भाजपचं काही राजकारण असेल, महायुतीचं आणि मनसेचं, तर ते विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये, पावसाळी अधिवेशनामध्ये सताड उघडं पडणार आहे.
बरोबर.
कारण हा विषय काही राज ठाकरेंचा एकट्याचा नाहीये, हा महाराष्ट्राचा विषय आहे, मराठी अस्मितेचा विषय आहे. आणि या विषयामध्ये काँग्रेसलाही तेवढाच अधिकार आहे भांडण्याचा, आक्षेप घेण्याचा, तेवढाच अधिकार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेलाही आहे आणि तेवढाच अधिकार हा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसलाही आहे.
आणि तेवढाच अधिकार हा अजित पवारांना पण आहे, तेवढाच अधिकार हा एकनाथ शिंदेना पण आहे. जर का खरंच त्यांच्या पाठीचे कणे ताट असतील अजित पवार आणि एकनाथ शिंदेचे, तर या निर्णयाला ते विरोध करतील.
आता राज ठाकरेंच्या सोबतीने कुणाकुणाचा आवाज यात येतो आणि इथून पुढच्या काळात सरकार काय निर्णय घेतं त्याकडे आमचंही लक्ष असेल. याच्या अपडेट्स आम्ही तुम्हाला.
एकच गोष्ट आहे, महाराष्ट्राची लॅबोरेटरी करू नका. झालं अधपतन खूप झालंय, थोडं महाराष्ट्राला सावरा, सामाजिक दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या प्रबोधन करताना सुद्धा महाराष्ट्र शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीत घडलेला आहे. भक्कम समाज सुधारकांच्या सामाजिक वारशातून महाराष्ट्र घडलेला आहे. महाराष्ट्राचा खेळ खंडोबा करू नका, महाराष्ट्राची लॅबोरेटरी करणं थांबवा प्लीज.